विंचूरमधील श्री संत शिरोमणी नामदेव महाराज समाज बांधवांकडून श्री नामदेव महाराज यांची 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. 22 जुलैला मंगळवारी पहाटे 5 वाजता श्री संत नामदेव महाराजांच्या मूर्तीवर षोडोपचारे महाअभिषेक शिंपी समाजाचे अध्यक्ष किरण नवले यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आला. नंतर काकड आरती, भजन आणि अल्पोपहार आणि 11 वाजता हरिभक्तपरायण गीताबाई थोरात कदम यांचं सुश्राव्य दणदणीत काल्याचं कीर्तन झालं. त्यानंतर विंचूर ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान संपूर्ण गावातून भक्तिमय वातावरणात दिंडीचं आयोजन करण्यात आलं. यात विशेषतः स्त्रियांनी विशेष भाग घेऊन रिंगण पद्धतीने अभंगाच्या तालावर ठेका धरला. यावेळी संपूर्ण शिंपी समाज बांधव, महिला आणि पुरुष, युवक वर्ग, आबालवृद्ध यांनी मोठ्या उत्साहानं आपला सहभाग नोंदवला.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. श्री क्षेत्र विंचूर या ठिकाणी सालाबादप्रमाणे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहाचं निमित्त म्हणजे संत श्रेष्ठ शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथी या निमित्तानं हा चालत असलेला सप्ताह. व आज या सप्ताहाच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाची सेवा आज आपण या ठिकाणी आपण बघितली. तरी माझ्या नामदेवरायांनी जी भक्ती आम्हाला सांगितली त्या भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नको आहे. जी भक्ती आम्ही करतो ती भक्ती करत असताना त्याच्यामध्ये निष्कामपणा पाहिजे. भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नको आहे, कारण की भक्तीच्या जोरावर माझ्या नामदेवरायांनी माझ्या भगवंताला आपल्या कीर्तनामध्ये नाचवलंय. अशी ती भक्ती जर तुमच्या आमच्याकडून जर घडली तर नक्कीच आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. तरी सगळ्यांना मी एकच सांगेल, ज्या साधू संतांनी आम्हाला जो मार्ग दाखवला आहे, ज्या मार्गाने आम्हाला चालायला लावलं आहे, त्या वाटेने आम्ही गेलं पाहिजे. हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यावरच तुमचा आमचा उद्धार होणार आहे.
vedh news प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.